सन्माननीय सदस्य पृथ्वीराजजी चव्हाण साहेब,
अध्यक्ष महोदय, आपण मला या अंदाजपत्रकावर बोलण्याकरता संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
तुमचा यांच्यानंतर आहे. एक सत्तेतला प्रभूसाहेब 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 तुम्ही शेवटपर्यंत होता, मान्य आहे.
आता मला दिले आता.
एक सत्ताधारी एक विरोधातला असं घ्यायचं चालू आहे. एक इकडे इकडे घ्या, एक इकडे.
अध्यक्ष महोदय,
हा,
आता हा या वर्षीचा,
काल जाहीर केलेल्यांना सगळ्यांना संधी दिली जाईल.
अध्यक्ष महोदय, हा या वर्षीचा दुसरा अंतिम अर्थसंकल्प आहे. आता दुसरा अर्थसंकल्प सादर करण्याची काय गरज होती मला काय समजत नाही, कारण निवडणूक झाल्यानंतर पुन्हा एक नवीन सरकार हे डिसेंबरमध्ये किंवा नोव्हेंबरमध्ये नवीन अर्थसंकल्प मांडणार आहे.
अगोदरच घेतो आपण.
म्हणजे तीन तीन अर्थसंकल्प आपल्याला या विधानसभेसमोर सादर होणार आहेत. आता हा जो दुसरा अंतरिम अर्थसंकल्प आहे, अध्यक्ष महोदय, हा फक्त निवडणुकीपूर्वी काही सवंग लोकप्रियतेच्या घोषणा करण्याकरता केलेला आहे, हे अगदी स्पष्ट आहे. त्यामधली एक महत्वाची घोषणा मध्य प्रदेशमधून आपण आयात केली, तिथं काहीतरी चांगला निकाल लागला असं वरून सांगितलं गेलं, म्हणून ती योजना इथं आणायचा प्रयत्न केलेला आहे. महिलांना काही मदत मिळाली तर काही हरकत नाही. आमच्या जाहीरनाम्यामध्ये 1500 नाही तर वर्षाला 1 लाख म्हणजे दर महिन्याला 8,500 रुपये आम्ही काही गरीब महिलांना देऊ अशी आमच्या जाहीरनाम्यातली घोषणा होती. आमचं सरकार आलं नाही, पण आता विधानसभेच्या जाहीरनाम्यामध्ये पुन्हा आमची ती घोषणा असणार आहे. त्यामुळे आता काय झालंय की लोकसभा निवडणुकीमध्ये दारुण पराभव झाल्यामुळे आता काय करायचं विधानसभेला जाताना, तर आपण काहीतरी पैशाचं वाटप केलं पाहिजे, म्हणून या 2-3 घोषणा केलेल्या आहेत.
हे खालच्या ह्याच्यातले
काय हरकत नाही, लोकांच्याकडूनच मिळवलेले पैसे लोकांना परत मिळाले तर त्यामध्ये काही हरकत नाही. परंतु अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेबद्दल मला गंभीर चिंता आहे. आम्ही फक्त सूक्ष्म अर्थव्यवस्थेबद्दल, मॅक्रो इकॉनॉमीबद्दल काही मुद्दे मांडणार आहे, फार खर्चात वगैरे काही जाणार नाही. एक गोष्ट निश्चित आहे, या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या जनतेनं फोडाफोडीच्या राजकारणाचा, सत्तेच्या आणि पैशाच्या गैरवापराचा विरोध केलेला आहे आणि त्याविरुद्ध स्पष्ट कौल दिलेला आहे. आता विधानसभा निवडणुकीमध्ये तशाच प्रकारचा निकाल लागणार आहे, आता काहीतरी केलं पाहिजे, म्हणून हा अंतरिम अर्थसंकल्प.
आणि त्यामुळे याला फार गांभीर्याने घ्यायची गरज नाही. परंतु या निमित्तानं महाराष्ट्राची जी अर्थव्यवस्थेची सद्य परिस्थिती आहे त्याचं गंभीर अवलोकन केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राची सद्य परिस्थिती काय आहे, अर्थव्यवस्थेची सद्य परिस्थिती काय आहे? तर अर्थव्यवस्थेचं जर आपल्याला हेल्थ पाहिजे असेल तर त्याकडे राज्याच्या दरडोई उत्पन्नाकडे आपण पाहिलं पाहिजे. आज राज्याचं दरडोई उत्पन्न काय आहे, वार्षिक दरडोई उत्पन्न काय? या सभागृहामध्ये जो महाराष्ट्राचा आर्थिक पाहणी अहवाल सादर केला गेला त्यामध्ये सांगितलं गेलं की यावर्षी महाराष्ट्राची परिस्थिती घसरलेली आहे, गुजरात आपल्या वर गेलेला आहे, गुजरात 5व्या क्रमांकावर आहे, महाराष्ट्र 6व्या क्रमांकावर गेलेला आहे. पण अध्यक्ष महोदय, खरं नाही. आर्थिक पाहणी अहवालामध्ये सभागृहाची आणि महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल केलेली आहे. महाराष्ट्राचं वार्षिक दरडोई उत्पन्न 11व्या क्रमांकावर आहे, 6व्या नाही. ही माहिती, याला काय पुरावा आहे? मी काय राजकीय बोलतोय का? अध्यक्ष महोदय, दरवर्षी या महिन्यामध्ये जुलैमध्ये केंद्र सरकारची स्टॅटिस्टिक्स आणि प्रोग्राम इम्प्लिमेंटेशन मिनिस्ट्री, सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय हे आपल्या देशातल्या 33 राज्यांच्या दरडोई उत्पन्नाचा आलेख प्रस्तुत करतो. आता यावर्षी 2-3 आठवड्यामध्ये तो येईल 24चा आकडा, पण माझ्याकडे 2300 आकडे आहेत आणि सरकारने ते 2023चे केंद्र सरकारच्या, मोदी सरकारच्या, मोदींचे आकडे ते आमचे नाहीत, मोदी सरकारच्या 33 राज्यांच्या दरडोई उत्पन्नाचा आलेख आहे तो बघा. त्या आलेखामध्ये अध्यक्ष महोदय महाराष्ट्राचा 11वा क्रमांक आहे. आणि मी अर्थमंत्र्यांच्याकडून अपेक्षा करतो की या अहवालावर आपण टिप्पणी करावी. आर्थिक पाहणी अहवालामध्ये महाराष्ट्राचा 6वा नंबर आहे म्हटलेला आहे, पण 11वा नंबर आहे. आता मग कुठले आकडे चुकीचे आहेत, मोदींचे आकडे चुकीचे आहेत का राज्य सरकारचे आकडे बरोबर आहेत हे सांगितलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राच्या वर केरळ आहे, पुडुचेरी आहे, उत्तराखंड आहे, तेलंगणा आहे, तामिळनाडू आहे, गुजरात आहे 5व्या नंबरवर, 4थ्या नंबरवर कर्नाटक आहे, हरियाणा 3ऱ्या नंबरवर आहे, दिल्ली 2ऱ्या नंबरवर आहे, सिक्कीम पहिल्या नंबरवर. आता राज्य छोटं आहे का मोठं आहे? हे राज्यच आहे, तिथं लोक राहतात. पण राज्यामध्ये जे गेल्या वर्षभरामध्ये जे काही राजकारण झालं, उद्योगपती गुंतवणूक करायला आले तर एका उद्योग मंत्र्याला बघितलं की पुन्हा दुसऱ्या उद्योग मंत्र्याला भेटायला लागते. उद्योग मंत्र्याला भेटल्याशिवाय काही पुढे फाईल सरकत नाही. फार वाईट अनुभव आहे. आणि त्यामुळं राज्याची अर्थव्यवस्था ही ढासळायला लागलेली आहे. हे माझं पहिलं प्रतिवेदन आहे. हे नसेल तर आपण आपल्या अर्थमंत्री सांगतील की हे खोटे आहेत आकडे मोदी सरकारचे, आपल्याकडे काही विशेष आकडे आहेत, कारण आर्थिक पाहणी अहवालामध्ये आपण 6वा नंबर म्हटलाय, 11वा नंबर आहे.
सिद्धार्थ शिरोळे नाही आहेत.
आणि 11वा नंबर म्हणजे काही आपल्याकरता भूषण नाही आहे. अध्यक्ष महोदय, आपण आता परिस्थिती सुधारली आहे का? दुसरा माझा महत्वाचा मुद्दा आहे की राज्याच्या अर्थव्यवस्थेचा आर्थिक विकास दर काय आहे, कारण तो सूचकांक आहे आपल्या अर्थव्यवस्थेच्या आरोग्याचा, अर्थव्यवस्थेच्या परिस्थितीचं.
16.
अध्यक्ष महोदय, बजेट कागदपत्रामध्ये जे काही मध्यम मुदतीचं राजकोषीय धोरण आणि त्याची व्यवहाररचना हे जे कागदपत्र सादर केले त्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे आणि त्या कागदपत्रामध्ये प्रत्येक राज्याला पुढच्या 3 वर्षाची आपली आर्थिक रणनीती घोषित करावी लागते, केंद्र सरकारला द्यावी लागते. आपल्या राज्यानं यामध्ये केलेली आहे, तो इथं अहवाल या ठिकाणी आहे.
किती वाजता चालू झालं
अध्यक्ष महोदय, त्या अहवालानुसार राज्याचा अत्यंत महत्वाचा आहे, राज्याचा चालू किमतीमधील विकास दर 5.56% आहे.
बाबांचं? पृथ्वीराज बाबांचं किती वाजता? किती वाजता टायमिंग? 8 मिनिट झाली.
तर चालू किमतीचा आणि स्थिर किमतीचा, तर स्थिर किमतीचा विकास दर काढायचा असेल तर चालू किमतीच्या विकास दरामधून इन्फ्लेशन रेट म्हणजे महागाई सूचकांक वजा करावा लागतो नाना, तो महागाई विशेषांक केंद्र सरकारच्या आकड्यानुसार आपल्या राज्यातला इन्फ्लेशन रेट महागाई विकास सूचकांक 5.1 आहे.
ऐकलं बेल मार.
त्यामुळं 5.55% विकास दर आहे, त्यातून 5.1% मायनस केला तर राज्याचा खरा विकास दर 0.4% म्हणजे जवळजवळ शून्य आहे. ही वस्तुस्थिती आहे, फार महत्वाची, मला चिंतेचा विषय आहे. आपण सगळ्यांनी मिळून ही परिस्थिती बदलली पाहिजे. सत्ताधारी विरोधक हा खरं करून चालणार नाही. परंतु अध्यक्ष महोदय, आपण या कूर्मगतीनं आपल्या अर्थव्यवस्थेचा विकास झाला तर मग ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था कशी होणार आहे? ट्रिलियन डॉलर म्हणजे 10 अब्ज डॉलर म्हणजे 1 लाख कोटी डॉलर म्हणजे 83,000 कोटी रुपये. आज आपली अर्थव्यवस्था 40 लाख कोटीवरून 42 लाख कोटीकडे गेलेली आहे. आता 42 लाख कडून 83 कडे जायला किती वर्ष लागतील? आणि जर आपला विकास दर जर 1% अर्धा टक्का असेल तर मी 2000 47 पर्यंत जिथं आपल्याला देशाला विकसित देश करायचंय तो होईल का? अध्यक्ष महोदय, ज्या प्रकारे केंद्र सरकारनं विकसित देशाचं दिवा स्वप्न आपल्याला दाखवलेलं आहे, किमान आपल्या राज्यामध्ये ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीची दिवा स्वप्न आपल्याला दाखवू नका. आज उत्तर प्रदेशचं राज्य योगी सरकार सांगते की आमचं राज्य ट्रिलियन डॉलर होणार आहे. काही दिवसापूर्वी नीती आयोगाचे माजी अध्यक्ष अमिताभ कांत यांनी सांगितले की पहिल्यांदा जर कोण ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी होईल तर ते कर्नाटक आणि तेलंगणा होईल. आपण कुठं आहोत? आणि अध्यक्ष महोदय, चिंता याच्या करताय की जर आपला खरा विकास दर, रिअल ग्रोथ रेट हा जर 0.5% असेल तुमच्या कागदाप्रमाणे, त्या बजेटच्या कागदाप्रमाणे, तर मग चिंता करण्याचा विषय अध्यक्ष महोदय, हा चिंता करावी लागेल आपल्याला. अध्यक्ष महोदय, बेरोजगारी हा या लोकसभा निवडणुकीमधला अत्यंत महत्त्वाचा विषय होता. आज शेती अर्थव्यवस्थेतून आपल्याला 12% अर्थव्यवस्थेमध्ये सहभाग होतो, पण 50% लोक शेतीवर आपला उदरनिर्वाह करतात. त्यामुळे आपल्याला शेतीवरचा बोज लोकांना बाजूला नेऊन सेवा क्षेत्रामध्ये, उद्योग क्षेत्रामध्ये नेलं पाहिजे. पण सेवा क्षेत्रामध्ये फार चांगलं शिक्षण लागतं, ग्रामीण भागात ते मिळू शकत नाही. उद्योग क्षेत्रामध्ये ITI झालेल्या मुलांना रोजगार मिळतात, पण जर नवीन उद्योग झाले नाहीत तर नवीन रोजगार कसा निर्माण होणार? आणि म्हणून या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बेरोजगारी अत्यंत गहन प्रश्न होता. अनेक मुलं कॉलेजमधून बाहेर पडतायत, त्यांचे आईबाप जमिनी गहाण ठेवतायत, दागिने विकतायत आणि पोराला इंजिनियर करतायत, MBA करतायत, पण नोकरी नाही. अध्यक्ष महोदय, उद्योगांच्या बाबतीमध्ये महाराष्ट्राची दयनीय परिस्थिती आहे. आज महाराष्ट्रामध्ये नवीन उद्योग येत नाहीत. मुख्यमंत्री घोषणा करतात की आम्ही दावोसला गेलो आणि 3 लाख कोटीचे करार सही करून आलो. कुठे आहेत कारखाने, कुठे आहेत? आणि आता तुम्ही सांगितलेलं आहे की आम्ही व्हाईट पेपर सादर करणार आहे, करा, अवश्य करा. आपल्या राज्यामध्ये उद्योग येत नाही त्याचं पहिलं कारण असं की एखादा उद्योग चुकून आला, सगळ्या अटी शर्ती पूर्ण केला तर तो गुजरातला हायजॅक केला जातो. आपलं सरकार काय बोलत नाही, गुजरातला गेला तर काय बोलणार? Hi tech industry, semiconductor fab एकही आपल्या राज्यात आलेलं नाही. तुम्ही आकडे मोठे मोठे सांगताय की आमच्या राज्यामध्ये FDI आलं, थेट परकीय गुंतवणूक आली. थेट परकीय गुंतवणूक मोजायचे निकष काय ते पहा. पण जर ते थेट परकीय गुंतवणूक आली तर मग आपल्या राज्यामध्ये रोजगार निर्माण झाला पाहिजे, तो होत नाही. ही आमची व्यथा आहे अध्यक्ष महोदय. म्हणून थेट परकीय गुंतवणुकीची आकडेवारी फोल आहे, त्यातून उद्योग उभे राहताना दिसत आहेत. आपण श्वेतपत्रिका काढणार आहे, चांगली गोष्ट आहे. पण काय झालं हो, त्या राफेलच्या उद्योग तो नागपूरला येणार होता, अनिल अंबानी तो उद्योग तिथं सादर करणार होते. 60,000 कोटीचं ऑफसेट कॉन्ट्रॅक्ट, ऑफसेट राफेलची जेट विमानं नागपूरला तयार होणार होती, पण अनिल अंबानीचं ते दिवाळ निघालं. आता त्याचं काय करायचं? जमीन घेऊन बसलेत.
रामदेव बाबांनी तिथे जमीन घेतलेली आहे, पतंजली जमीन घेतलेली आहे. काय करता तुम्ही? अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये एकही मोठा सार्वजनिक उद्योग आलेला नाही. मी मुख्यमंत्री असताना आम्ही प्रफुल्लभाई आणि आम्ही भंडाऱ्याला एक उद्योग सुरू करायचा आम्ही भूमिपूजन केलं होतं. अमरावतीच्या नांदगाव पेठमध्ये संरक्षण खात्याचा मोठा उद्योग निर्माण करण्याचं भूमिपूजन माननीय राष्ट्रपती महोदयांनी प्रतिभाताई पाटील यांनी केलं होतं आमच्याबरोबर. काय झालं पुढं? तुम्हाला पाठपुरावा करता आला नाही. आज तुमचं सरकार दिल्लीत आहे, राज्यात तुमचं सरकार आहे. अध्यक्ष महोदय, उद्योगाबद्दल फार गंभीर विषय आपल्याला घेतला पाहिजे. आणखीन एक मुद्दा मी घेतो. आज राज्याचं कर्ज 7,11,000 कोटी होत जाऊन 7,80,000 कोटी जवळ गेलेलं आहे. तर आपल्याला सांगितलं जाईल की हा टक्केवारीमध्ये 19% 18% आहे, त्यामुळे अजून आम्ही काही लिमिट ओलांडली नाही. पण काळजी याची आहे की 23-24 मध्ये कर्जाचं प्रमाण हे राज्याच्या सकल उत्पन्नाच्या GSDPच्या 17.6% होतं. 24-25 मध्ये ते 18.4% होणार आहे. 26-27 मध्ये ते 18.9% वाढत चाललेलं आहे. राज्याच्या अर्थव्यवस्थेच्या विकास दरापेक्षा अधिक वेगानं राज्याचं कर्ज वाढतंय, हा एक चिंतेचा विषय आहे. आता कर्ज दाखवलेलं आहे 7,80,000 कोटी, पण या व्यतिरिक्त नवीन घोषणांचा पाऊस पडलेला आहे, त्यामध्ये किती खर्च होणार आहे? त्याचबरोबर बजेट बाह्य दायित्व, ऑफ बजेट लायबिलिटी किती आहेत? राज्य सरकारच्या सार्वजनिक उपक्रमांना कर्ज घेताना राज्य सरकार एक गॅरंटी देते, मग त्यामध्ये सिडको असेल, MMRD असेल किंवा स्मार्ट मिशन असेल, अशा ज्या असतील त्याला जे कर्ज घेतलं जातं ते कर्ज त्यांच्या ते फेडतात, पण शेवटी कंटिंजंट लायबिलिटी ही राज्य सरकारची असते. त्याचा आकडा सरकारने दिलेला आहे 77,900 कोटी. हे वाढत चाललं. कर्ज या संस्था सगळ्या घेत आहेत, कसं वापरलं जात आहे. त्याचबरोबर राज्य सरकारनं अनेक सहकारी संस्थांना NCDC मधून कर्ज देण्याकरता थकबाकी दिलेली आहे. त्या सहकारी संस्थांनी ती कर्ज बुडवली तर आपल्याला राज्य सरकारला ते कर्ज परत फेडावं लागणार आहे. याची रक्कम किती आहे? बजेटमध्ये पारदर्शकपणाने सर्व दायित्व दाखवले पाहिजेत. आपण दाखवली नाही तरी आपल्या सभागृहाची दिशा बोलेल. परदेशी गुंतवणूकदार या सगळ्या गोष्टी काळजीपूर्वक बघतात. राज्यावरचं किती कर्ज आहे, त्यांना फेडता येईल का नाही, वाढतंय का नाही कर्ज, ही कर्जाची पण गंभीर चर्चा आहे. अध्यक्ष महोदय, आणखीन एक विषय आपल्याला मला सांगायचा आहे, तो म्हणजे आपल्या राज्याचा बांधील खर्च आहे, कमिटेड एक्सपेंडिचर आहे, त्यामध्ये पगार 1,60,000 कोटी म्हणजे 32% पैसे उत्पन्नातले पगारावर जातात. पेन्शन निवृत्ती वेतनावर जवळजवळ 60,000 कोटी म्हणजे 12% आणि व्याज कर्जावरचं याला सुद्धा 56,700 कोटी म्हणजे 11% हे खर्च होत आहे. हा बांधील खर्च आहे, हा टाळता येणार नाही, द्यावाच लागणार आहे. आणि हा खर्च एकूण 55% आहे. त्यामुळे विकासाकरता फक्त 45% पैसे शिल्लक राहतात. जेवढं तुम्ही जास्त कर्ज काढाल तेव्हा बांधील खर्च वाढत जाणार आहे. म्हणून पेन्शनचा खर्च नको म्हणून तुम्ही कॉन्ट्रॅक्ट जवळजवळ 300 सेवांचं कॉन्ट्रॅक्ट देण्याचा GR काढला होता. कॉन्ट्रॅक्टमध्ये पगार द्यावा लागतो पण पेन्शन द्यावे लागत नाही. म्हणून भारत सरकारनं अग्निवीर योजना आणली. 4 वर्षात पोरांना सैन्यातनं घरी हाकलून द्यायचं, पेन्शन नाही काय नाही. आणि म्हणून या सरकारचा जो लोकसभेमध्ये पराभव झाला म्हणजे त्यामध्ये अग्निवीर योजनेचाही मोठा सहभाग आहे, कारण पेन्शनचा सरकार तुम्हाला परवडत नाही. अध्यक्ष महोदय, राज्याचं उत्पन्न कमी व्हायला लागलेलं आहे. तो विकास दर कमी झाला, मी म्हटलं ना की अर्धा टक्का विकास दर राहिलेला आहे. काय तर जर काही थोडेसे आकडे पाहिले तर राज्याचं कराचं उत्पन्न या वर्षी येणाऱ्या वर्षामध्ये कमी कमी होत आहे. सेल्स टॅक्स आणि व्हॅटवर फक्त 1% वाढ आहे वर्षभरात, या वर्षीपासून पुढच्या वर्षापर्यंत. वाहन करामध्ये 1% उणे वाढ आहे, म्हणजे वाहनं विकली जात नाहीत. अर्थव्यवस्थेचा विकास हा किती वाहनं विकली गेली त्याच्यावर अवलंबून असतो. विजेमध्ये विजेच्या करावर 1% वाढ आहे, विजेचा वापरच नाही, उद्योग नाही. त्यामुळं हे कराच्या वाढीचे आकडे जे अर्थमंत्र्यांनी दिले ते भयंकर पोलके आकडे आहेत, त्यावर लक्ष दिलं पाहिजे. आणि म्हणून मग काय झालं की विकास खर्चात कपात. काय सांगायचं झालं तर कृषीवर 15% कपात गेल्या वर्षीपेक्षा, आरोग्यावर 9% कपात, SC ST OBC आणि मायनॉरिटी विकासावर 7% कपात, ग्रामीण विकास 6% कपात. कपात करावे लागते कारण उत्पन्न वाढत नाही, विकास होत नाही, मग कुठेतरी कात्री लावली पाहिजे. ही कात्री त्या ठिकाणी बसलेली आहे. अध्यक्ष महोदय, ladki bahin yojana आपण जाहीर केली, चांगली गोष्ट आहे. आपण भगिनींना मदत केली पाहिजे. त्यामध्ये काही त्रुटी होत्या, त्याबद्दल मी काल सकाळी बोललो होतो. अर्थमंत्र्यांनी लगेच संध्याकाळी त्यावर गंभीर विचार करून काही त्रुटी कमी केलेल्या आहेत. पण मुळातच जशी मनरेगा योजना आहे त्यामध्ये आपल्याला कोणालाही कधीही सरकारकडे काम मागता येतं, त्याला काही बंधन नाही तारखेचं. बंधन कशाला ठेवलंय? आज आपल्याला प्रामाणिकपणे जर एका विशिष्ट वर्गाला भगिनींना मदत करायची असेल तर इतक्या तारखेच्या आत कागदपत्र गोळा करा, इतक्या तारखेच्या आत कशाला ठेवले? तुम्ही आता 2 महिने वाढवली, चांगली गोष्ट आहे. नाहीतर काल अक्षरशः तिथं चेंगराचेंगरी झाली असती, इतकी वाईट परिस्थिती होती. आता अविवाहित महिलांच्या बद्दलही आपण काही बदल केला, चांगली गोष्ट आहे. पण त्यामध्ये एक गोम आहे, मगाशी रोहित पवार यांनी देखील त्याचा उल्लेख केला होता, ते करणं गरजेचं आहे. अर्थमंत्र्यांनी आपल्या भाषणामध्ये या लाडकी बहीण योजनेवर 46,000 खर्च येईल असं वार्षिक खर्च दाखवलेला आहे, पण बजेटमध्ये 10,000ची प्रोव्हिजन, म्हणजे 3-4 महिन्यापुरती, म्हणजे योजना 3-4 महिन्यापुरतीच आहे. कारण 3-4 महिन्यानंतर काय होणार आहे सरकारला माहिती आहे. आणि त्यामुळे जर 46,000 दाखवले असते, 36,000 अधिक दाखवले असते तर तुमचा फिस्कल डेफिसिट तूट वाढली असते, म्हणजे ती तूट कमी करण्याकरता तुम्ही दाखवलेलं आहे. आता तुम्ही सांगा ना मला की आमचं सरकार आलं तर आम्ही पुन्हा तरतूद करू, पण तुम्ही का नाही केली तरतूद? ही जर योजना तुम्ही जाहीर केली असेल आणि त्याचा खर्च 46,000 कोटी असेल तर का दाखवलं नाही? तुम्ही फक्त आकड्यांचं हे लपवाछपी करता या करताही केलेलं आहे. परंतु ठीक आहे, चांगल्या प्रकारे योजना राबवा. आमचं सरकार आल्यावर आम्ही जे करणार आहे ते आम्ही आमच्या जाहीरनाम्यात सांगितलं होतं. 1 लाख रुपये प्रति महिलेला, 8,500 रुपये वार्षिक कमी देणार होते, वर्षाला 1 लाख रुपये. अध्यक्ष महोदय, मी थोडक्यातच संपवतो, जास्त काही बोलणार नाही. अध्यक्ष महोदय, आपल्याकडं कराचं जे महसूल उत्पन्न आहे ते कमी व्हायला लागले, फक्त 3% वाढ दाखवलेली आहे. त्यामुळं कराचं उत्पन्न वाढणार आहे, त्यामुळे खर्चही कमी होणार आहे आणि अर्थव्यवस्था हळूहळू हळूहळू ही मंदीच्या अवस्थेमध्ये चाललेली आहे. नवीन रोजगार निर्माण होईना झाले. फार चिंतेचा विषय आहे. महाराष्ट्रात जनतेने हे अर्थव्यवस्थेचे आकडे, बजेटचं पुस्तक तुम्ही वेबसाईटवर टाकलेलं आहे, पण किचकट असतं, लोक सर्वसामान्यांना कळत नाही. परंतु एक गोष्ट आहे की या निमित्तानं अर्थमंत्री खरोखरीच राज्याचा विकास दर मंदावलेला आहे का? या वर्षीचा राज्याचा विकास दर तुमच्या आकड्याप्रमाणे हे स्थिर किमतीवर फक्त 0.5% वाढ होणार आहे, तुमच्या आकडे सांगतायत, ते खरं आहे का नाही? आणि दरडोई उत्पन्नामध्ये 11वा क्रमांक तो वर कसा करायचा?
काय कन्क्लूड करते,
आपण तो वाढवला पाहिजे, कारण आपल्याला एक कुणालाच आम्हाला परवडणार नाही.
कन्क्लूड करते.
आणि आपण दोन्ही बाजूच्या लोकांनी मिळून यावर काही गंभीर विचार केला पाहिजे. अर्थव्यवस्था मंदावती आहे, महाराष्ट्र हे प्रथम क्रमांकाची अर्थव्यवस्था राहिलेली नाही आणि त्याला ही राजकीय जे काही गेल्या 2 वर्षात झालेले ते जबाबदार आहे प्रामुख्यानं, ते बदललं पाहिजे. मला खात्री आहे की राज्याची जनता ऑक्टोबरमध्ये याचा निश्चितच विचार करून त्यामध्ये बदल करेल. अध्यक्ष महोदय, आपण वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.